एक सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट, स्थळ होतं संरक्षण मंत्र्याचं ऑफिस, खोली क्रमांक एकशे आठ, साऊथ ब्लॉक, नवी दिल्ली. संरक्षण मंत्री yashvantrav chavan आणि defence secretary P V R Rao तसेच हवाई दल प्रमुख अर्जन सिंग, लेफ्टनंट जनरल कुमार मंगलम अशी दिग्गज मंडळी बसलेली होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चिंता दिसत होती. भारत pakistan युद्धाला सुरुवात झाली होती. पाकिस्तानी जम्मू काश्मीरमधल्या लष्करी दृष्टीने महत्त्वाच्या असलेलं ठिकाण अखनूर पुलावर ताबा मिळवावा यासाठी ऑपरेशन ग्रँड स्लॅम आखलं गेलं होतं. जाम सेक्टरमध्ये पाकिस्तानी लष्कराने रणगाड्याच्या साह्याने जोरदार हल्ला केला होता. आपल्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं या संदर्भात ही चर्चा चाललेली होती. संध्याकाळी साडेचार वाजता भारतीय लष्करी प्रमुख जनरल जे एन चौधरी यांनी संरक्षण मंत्र्याच्या दालनात प्रवेश केला. चौधरी यांना काश्मीरच्या उरी या ठिकाणी घडलेल्या युद्धातून ते नुकतेच परतले होते, त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा कस लागणार होता. जनरल चौधरी yashvantrav chavan यांना म्हणाले, जर आपण हवाई दलाच्या मदतीने पाकिस्तानच्या भूमीवर हल्ला केला तर त्यांच्यावर एका प्रकारचा दबाव येईल. यशवंतराव हवाई दल प्रमुखांना म्हणाले, मार्शल, आपल्याला जर पाकिस्तानच्या भूमीवर हल्ला करायचा असेल तर किती वेळ लागेल? एअर चीफ मार्शल असलेले अर्जन सिंग म्हणाले, आम्ही आपल्या परवानगीची वाट बघतोय. क्षणाचाही विलंब न करता यशवंतरावांनी आपल्या निर्धारित जोरावर म्हणाले, करा आक्रमण. अवघ्या पंधरा मिनिटात अंबाला पठाणकोट येथून भारतीय हवाई दलाची बावीस लढाऊ विमानं पाकिस्तानच्या दिशेने हवेत झेपावली. हजीबीर टेकड्या ओलांडून सीमापार उतरलेल्या भारतीय आर्मीच्या जवानांना संरक्षण देत त्यांनी बॉम्बचा वर्षाव सुरू केला. सरगोधा ते पेशावर अशा अनेक पाकिस्तानी हवाई दलांना उद्ध्वस्त करत होती. एअरफोर्स हल्ल्यामुळे पाकिस्तानने आपलं लष्कर पाठीमागे बोलावलं. भारत हवाई हल्ला करेल याची कल्पनाच त्यांना नव्हती. ते लष्करी लाहोरपासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या सीमेवर तिरंगा फडकवला. भारतीय सैन्य आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे संरक्षण मंत्री yashvantrav chavan आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या नेतृत्वाचं हे उत्तम उदाहरण गणलं जातं. नेतृत्व करताना समयसूचकता किती महत्त्वाची असते यशवंतरावांनी आपल्या निर्णयातून दाखवून दिलं. अशाच इंटरेस्टिंग माहिती आणि व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.